आपण पाहत आहात संघर्षयान न्यूज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल. बहुजन असंघटित कामगार संघटना यांच्या वतीने शिरोळ सुविधा केंद्राला टाळा ठोक आंदोलन. बहुजन असंघटित कामगार संघटनेच्या वतीने शिरोळ येथील कामगार सुविधा केंद्राला टाळाठोक आंदोलन करण्यात आले. या आंदोलनास संघटना प्रमुख डॉक्टर शंकर माने हे उपस्थित राहून कामगारांच्या हक्कासाठी त्यांनी आक्रमक भूमिका घेत कार्यालयाला टाळे ठोकून आंदोलनाचे नेतृत्व केले. निवेदनात असे नमूद करण्यात आले आहे की कामगारांच्या स्मार्ट कार्ड, प्रोफाईल दुरुस्ती, शिष्यवृत्ती तसेच नोंदणी व नूतनीकरण यासारख्या अत्यंत महत्त्वाच्या व प्रलंबित प्रश्नाकडे प्रशासनाकडून सातत्याने दुर्लक्ष होत असल्याने कामगारांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. याच पार्श्वभूमीवर हे आंदोलन छेडण्यात आले. या आंदोलनामुळे शिरोळ परिसरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. यावेळी न्याय व हक्क मिळवण्यासाठी आता गप्प बसणार नाही अशी ठाम भूमिका कामगार व संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी मांडली. आंदोलनाची तीव्रता लक्षात घेता सहाय्यक कामगार आयुक्त इचलकरंजी जानकी भोईटे यांनी तात्काळ दखल घेतली असून दिनांक सहा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी इचलकरंजी येथील सहाय्यक कामगार आयुक्त यांच्या दालनात अधिकृत बैठक आयोजित करण्यात येईल, तसेच सर्व मागण्यांवर सविस्तर चर्चा करून निर्णय घेण्यात येईल असे आश्वासन देण्यात आले. या आंदोलनाचे नेतृत्व संघटना प्रमुख डॉक्टर शंकरदादा माने यांच्या आदेशानुसार व प्रदेश उपाध्यक्ष संतोष कुमार वनखंडे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. यावेळी उपस्थित रेश्मा संतोष वनखंडे, बापूसाहेब करडे, अमन सय्यद, आकाश लोंढे, सविता शंकर माने, संजना आठवले, हेमलता जाधव, राणी तिवडे, राहुल बनसोडे आदी पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. संघर्षयान न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.